नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज कढीवड्यांची रेसिपी मी शेअर केलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने कढीवड्या आमच्याकडे आवर्जून केल्या जातात. तर इथे मी हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी लसूण आणि जिरं घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातली भरपूर. याची मी आता मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. तर हीच पेस्ट मी बाजूला काढून घेतली आणि याच भांड्यामध्ये मी आता कढीचं बॅटर बनवण्यासाठी दही घालत आहे. थोडं आंबटसर दही असेल तर अंदाज घेऊनच घालायचा आहे. आता इथे दही घालते आहे आणि दह्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा बेसन घालणार आहे. हे कढी जी आहे ती आपल्याला थोडी पातळसरच ठेवायची आहे. आता इथे मी बेसन घातलेलं आहे 1-1.5 चमचा. हे मी आता मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मी. आता ज्या कढईमध्ये मी मिरच्या भाजल्या होत्या त्याच कढईमध्ये मी कढी फोडणी घालणार आहे. इथे मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी कमीच वापरायचं आहे आपल्याला या भाजीसाठी. तेल गरम होईपर्यंत मी इथे वड्या वापरणार आहे, मूग वड्या. त्या वड्या मी इथे तोडून घेते आहे. बारीक करून घ्यायच्या वड्या म्हणजे लवकर शिजतील. कमीच वापरायच्या आहेत कारण ह्या शिजून थोड्या फुगतात आणि मग घट्टसर अशा कढीवड्या तयार होतात, म्हणून आपल्याला वड्या कमीच वापरायच्या आहेत. इथे मी वड्या तोडून घेते आहे तोपर्यंत तेल गरम होऊन जाईल. या पद्धतीने भाजीला काही नसेल तर या पद्धतीने कढी वड्या तुम्ही नक्की ट्राय करा. इथे तेल गरम झालेलं आहे आपलं. आता इथे थोडंसं चिमूटभर मी हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा मी मोहरी घालत आहे आणि जी हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवली होती ती पेस्ट चवीनुसार घालायची आहे. आपल्याला जेवढं तिखट लागत असेल त्यानुसार आपण इथे पेस्ट वापरणार आहोत. आणि इथे अर्धा चमचा मी लसूण पेस्ट वापरणार आहे. आता ही पेस्ट परतून घ्यायची आहे तेलामध्ये मिरचीची आणि यामध्येच आता ह्या वड्या घालून तेलावर छान परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. कढीपत्ता टाकलेला आहे मी इथे, फ्रेश कढीपत्ता. आता वड्या छान परतून घेत आहे इथे तेलामध्ये. अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या वड्या परतून घ्यायच्या आहेत, कारण आपण इथे पेस्ट टाकलेली आहे हिरवी मिरचीची, ती खाली जळणार आहे जर आपण गॅस फुल केला तर. म्हणून लो फ्लेमवर आपल्याला या वड्या छान मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक नक्की करा. आता वड्या बऱ्यापैकी आपल्या परतून झालेल्या आहेत, थोडाफार रंगही चेंज व्हायला लागलेला आहे त्याचा.
आता इथे मी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी धनेपूड वापरलेली आहे. हळद कमी वापरायची कारण रंग छान येतो. हळद जर कमी घातली आपण तर कढीला रंग खूप छान येतो. आता जे घोळ आपण करून ठेवलेला होता दह्याचा आणि बेसनाचा तो मी इथे घातलेला आहे. आता गॅस फुल करायचा आणि याला सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला, कारण आपण दह्याची कढी करत आहोत. जर आपण याला तसंच सोडलं, ढवळत नाही राहिलो तर ती फुटण्याची शक्यता आहे, म्हणून आपण याला सारखं हलवत राहायचं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालणार आहे मी. तुम्ही बघत असाल इथे आता पातळसर असं दिसत आहे आपल्याला, पण शिजल्यानंतर हे बऱ्यापैकी घट्ट होऊन जाते. वड्या शिजू द्यायला वेळ लागतो. 10-15 मिनटं आपल्याला लो हीटवर झाकण ठेवून छान अशा वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. मी चेक करते आहे. तुम्ही बघत असाल कढी बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि घट्टही झालेली आहे. वड्या शिजत येईपर्यंत कढी कमी होते, म्हणून आपल्याला इथे अंदाज घेऊन कढी बऱ्यापैकी पातळ ठेवायची आहे, कारण शिजल्यानंतर ती अशी छान घट्टसर कढी तयार होते. आता वरून छान हिरवीगार कोथिंबीर मी पेरलेली आहे आणि तयार आहेत आपल्या गरमागरम कढी वड्या. याच्यासोबत भाकरी जर असल्या तर उत्तमच. धन्यवाद.